हदगाव हिमायतनगर तालुक्यातील मातंग समाजाची संवाद मेळावा बैठक आज दिनांक चौदा रविवार रोजी दुपारी तीन वाजता संपन्न. हदगाव हिमायतनगर तालुक्यातील मातंग समाजाच्या वतीने महात्मा फुले सभागृह या ठिकाणी संवाद मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी मातंग समाजाच्या राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक अन्यायाविरुद्ध चर्चा करण्यात आली. यावेळी सामाजिक कार्यकर्ते तथा पत्रकार बाळासाहेब खानजोडे व धोंडोपंत बनसोडे यांनी मार्गदर्शन केले असून दुपारी बैठक हदगाव तालुक्यात होणार असून या हिमायतनगर तालुक्यात घेतलेल्या बैठकीत कार्यक्रमाचे अध्यक्ष चांदराव गायकवाड, प्रमुख पाहुणे किशन कांबळे, पांडुरंग गाडगे, संतोष हातवेगळे, पत्रकार संजय खानजोडे, किशन खानजोडे, संतोषजी बनसोडे, सुरेश तपासकर, देवानंद गुंडेकर, प्रशांत महाजन, प्रकाश महाजन यांची उपस्थिती होती. यावेळी हदगाव हिमायतनगर विधानसभा मधील मातंग समाजातील कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. एबीएस न्यूज साठी प्रशांत महाजन, हिमायतनगर, नांदेड.